कल्पना करा, उद्या सकाळी तुम्ही उठता, फोन उघडता आणि एक ब्रेकिंग न्यूज दिसते.
ध्यान से सुनिए, पूरे देश में आज रात 12 बजे से संपूर्ण देश में संपूर्ण लॉकडाउन होने जा रहा है.
देशात emergency लागू झाली आहे. बाहेर शांतता आहे, सोशल मीडियावर नियंत्रण आहे, न्यूज सेन्सर्ड आहे आणि अचानक तुमचं स्वातंत्र्य मर्यादित झालं आहे. पण थांबा, हे खरंच भारतात पुन्हा होऊ शकतं का? आज आपण जाणून घेणार आहोत emergency म्हणजे काय, 1975मध्ये नेमकं काय झालं होतं आणि सर्वात महत्त्वाचं, आजच्या भारतात ती पुन्हा लागू होण्याची शक्यता किती आहे. Emergency म्हणजे देशातील अशी परिस्थिती जिथे सरकारला असामान्य अधिकार मिळतात. हे अधिकार का दिले जातात? पहिलं, युद्ध. दुसरं, बाह्य धोका. तिसरं, अंतर्गत अस्थिरता. अशा गंभीर संकटांमध्ये देश सांभाळण्यासाठी भारतीय संविधानात emergency ची तरतूद आहे. कारण फाउंडर्सना माहिती होतं, कधी ना कधी देश वाचवण्यासाठी स्ट्रॉंग डिसिजन्स घ्यावे लागतात. पण मोठ्या शक्तीसोबत मोठी जबाबदारी येते. भारतीय संविधानात emergency ची तरतूद असलेले तीन आर्टिकल्स कॉमेंटमध्ये सांगा. 25 जून 1975, भारतामध्ये emergency घोषित झाली आणि एका रात्रीत देश बदलला. अनेक विरोधी नेत्यांना अटक झाली, प्रेस सेन्सॉरशिप लागू झाली, सरकारवर टीका करणं धोकादायक बनलं. इमॅजिन करा, आज तुम्ही सोशल मीडियावर ओपिनियन पोस्ट करता आणि उद्या त्यासाठी अडचणीत येता. त्या काळात लोकांनी भीती आणि शांततेचा अनुभव घेतला. पण ही स्टोरी फक्त नियंत्रणाची नाही, ही स्टोरी आहे लोकशाही किती फ्रॅजाईल असू शकते याची. आणि म्हणूनच emergency हा भारताच्या इतिहासातील सर्वात चर्चेतला काळ मानला जातो. आता सर्वात मोठा प्रश्न, आजच्या भारतात ते पुन्हा होऊ शकतं का? उत्तर आहे हो, पण तितकं सोपं नाही. आज भारतात स्ट्रॉंग ज्युडिशरी आहे, ॲक्टिव्ह मीडिया आहे, जागरूक नागरिक आहेत, स्पष्ट कॉन्स्टिट्युशनल सेफगार्ड्स आहेत. Emergency लागू करण्यासाठी एक कठोर प्रक्रिया पार करावी लागते. म्हणजेच कोणाच्याही एका निर्णयाने देश अचानक बदलू शकत नाही. इतिहास आपल्याला एक गोष्ट शिकवतो, लोकशाही कागदावर लिहिलेली नसते, ती लोकांच्या मनात जिवंत असते. जेव्हा नागरिक जागरूक असतात, प्रश्न विचारतात, मतदान करतात, तेव्हा लोकशाही मजबूत होते. Emergency ची भीती बाळगण्याची गरज नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वातंत्र्य कायमस्वरूपी मिळत नाही, ते जपावं लागतं. कारण मजबूत देश सरकार बनवत नाही, जागरूक नागरिक बनवतात. हा व्हिडिओ शेअर करा, कारण जागरूकता पसरली तरच लोकशाही मजबूत राहील. सबस्क्राईब करा अशा पॉवरफुल माहितीसाठी.